Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरला केंद्राकडून ठेंगा, ना IT park, ना इंडस्ट्रियल पार्क, ना टेक्सटाईल पार्क.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कोटीच्या कोटी अनुदान आणि मोठमोठे पॅकेज असणाऱ्या केंद्रीय बजेटमधून सोलापूरला काय मिळाले हा संशोधनाचा विषय आहे. बऱ्याच ठिकाणी इंडस्ट्रियल पार्क करण्यात येणार आहे, त्यामध्ये देखील सोलापूरचा समावेश नाही. IT पार्कचे स्वप्न गेल्या बऱ्याच वर्षांपासून सोलापूरकर पाहत आहेत, मात्र त्याचा देखील यामध्ये कुठेच उल्लेख दिसत नाही. चादर आणि टॉवेलमुळे तसेच विविध मिलमुळे एकेकाळी सोलापूर टेक्सटाईल हब म्हणून फेमस होते. एनजी मिलची सुमारे तीस एकर जागा शासनाच्या ताब्यात आहे. शहरात मध्यवर्ती अशा सात रस्ता येथे शासकीय दूध डेअरीची जागा सुमारे आठ ते दहा एकर पडीक आहे. केंद्र आणि राज्य सरकार अशा शासकीय जागेवर काहीतरी करेल अशी अपेक्षा फोल ठरली. बऱ्याच वर्षांपासून गाजत असलेल्या बोरामणी एअरपोर्टला देखील केंद्र सरकारने घंटा दाखवली आहे. सोलापूरला कोणी वाली नाही हे पुन्हा एकदा केंद्राच्या बजेटमधून दिसून आले आहे. उजनी धरणात दौंडमधून येऊ लागले सोळा हजार नऊशे क्युसेक वेगाने पाणी. उजनी धरण आले मायनस अठरा टक्क्यांवर. सोलापुरात बुधवारी पहाटेपासून रिमझिम पाऊस, शहरवासीय सुखावले. संततधार पावसामुळे Solapur शहरातील रस्ते झाले खड्डेमय, रस्ते दुरुस्त करण्याचे महापालिकेसमोर मोठे आव्हान. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, नोव्हेंबरपर्यंत सोलापूरची विमानसेवा सुरू होईल. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी आज जाहीर होणार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
सुहास वारके, अश्वती दोर्जे, शशिकांत महावरकर यांच्यासह राज्यातील पाच विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या शासनाने केल्या बदल्या. Maharashtra तील ग्रामीण रस्ते सुधारण्यासाठी केंद्र सरकारकडून मिळणार चारशे कोटी रुपये. सोलापुरातील सिद्धेश्वर, जय हिंद शुगर, आदिनाथ, भीमा कारखाना, विठ्ठल रिफायनरी आणि मातोश्री शुगर यांनी थकविले शेतकऱ्यांचे पन्नास कोटी रुपयांचे ऊस बिल. रेल्वेतून एक लाख सहासष्ट हजार तर एसटीतून साडेनऊ लाख वारकऱ्यांनी केली पंढरीची आषाढी वारी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी केलेले शेतकरी नेते रविकांत तुपकर भाजपमध्ये जाण्याची शक्यता. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सत्तावीस जुलैपासून तीन दिवस Maharashtra दौऱ्यावर. एकोणतीस जुलै रोजी विधिमंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त होणार कार्यक्रम, तर अठ्ठावीस जुलै रोजी कोल्हापुरातील लिज्जत पापड बनवणाऱ्या संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाला लावणार हजेरी. आजपासून दहा ऑगस्टपर्यंत होणार फुटबॉल सामने, तर ऑलिम्पिक स्पर्धेचे शुक्रवारी होणार उद्घाटन. सत्तावीस जुलै ते एक ऑगस्ट दरम्यान रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे Solapur पुणे आणि पुणे Solapur इंटरसिटी एक्सप्रेस तीन दिवस करण्यात आली रद्द. अनेक गाड्या रद्द तर अनेक गाड्यांचे मार्ग बदलले. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला स्थगिती, तेरा ऑगस्टपर्यंत सरकारला पुन्हा देण्यात आली मुदत.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
वारणा कोयना धरणातून विसर्ग सुरू, कृष्णेची पाणी पातळी सत्तावीस फुटांवर स्थिर. सांगली जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच. संजय राऊत म्हणाले, फडणवीस अमित शहांच्या मनातील मुख्यमंत्री नाहीत. गुजरात व्यापार मंडळाला एकनाथ शिंदेंसारखा बिनकण्याचा मुख्यमंत्रीच हवा. दिल्लीत बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार बसले तोपर्यंत अन्याय सुरूच. ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर घणाघात, पंतप्रधान मोदींना टोला. अर्थसंकल्पात काँग्रेसच्या जाहीरनाम्यातील गोष्टी घेतल्या, आमच्या विकासाची दृष्टीही घेतली असती तर बरं झालं असतं, यशोमती ठाकूर यांचा भाजपला टोला. रत्नागिरी साताऱ्याला जोडणाऱ्या रघुवीर घाटाचा रस्ता शेकडो फूट दरीत कोसळला, चाळीस गावांचा संपर्क तुटण्याची भीती.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
वारणा आणि कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. अलमट्टीतून विसर्ग करून महापुरावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न. गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला, अनेक मार्ग बंद. वैनगंगा नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. सांगलीच्या चांदोली धरणाचा परिसर भूकंपाच्या धक्क्याने हादरला. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असताना धरणे कंप, नागरिकांना सतर्कतेच्या सूचना. पूजा खेडकरांना अपंगत्वाचं खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांवर कारवाईची टांगती तलवार. पिंपरी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून चौकशीचे आदेश. अकोला जिल्ह्यातील भैरवगड येथील हनुमान सागर धरणात तब्बल तेहतीस टक्क्यांनी घट, केवळ पंचवीस टक्के जलसाठा शिल्लक.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.